Shaktipeeth बाधित शेतकऱ्यांचे चक्काजाम आंदोलन. Shaktipeeth महामार्गात जाणाऱ्या जमिनीच्या मोबदल्याविषयी संभ्रम निर्माण झाल्यामुळे शेतकऱ्यांनी हे चक्काजाम आंदोलन केलंय. प्रति एकर 2 कोटी रुपये नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. महागाव तालुक्यातील उटी येथील नागपूर तुळजापूर नॅशनल हायवेवर Shaktipeeth बाधित शेतकऱ्यांच्या वतीनं चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. Shaktipeeth महामार्ग बाधित शेतकऱ्यांना योग्य मोबदला देण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन शेतकऱ्यांच्या वतीनं करण्यात आलं. यावेळेस मोठ्या संख्येनं महागाव तालुक्यातील Shaktipeeth बाधित शेतकरी या आंदोलनात सहभागी झाले होते. Marathi9news साठी सचिन उबाळे, महागाव.
नमस्कार, आज आपण महागाव तालुक्यातील उटी फाट्यावर आहोत. Shaktipeeth महामार्गाच्या मागणी संदर्भात शेतकऱ्यांनी चक्का जाम आंदोलन सुरू केलेलं आहे. एकरी 2 कोटी रुपयाची मागणी शेतकऱ्याच्या समृद्धीच्या धर्तीवर मोबदला देण्याची मागणी जी आहे शेतकरी आता करणार आहेत. काही शेतकरी आपल्या सोबत आहेत. दादा, काय सांगसाल, काय मागणी आहे तुमची?
आम्हाला समृद्धीच्या धर्तीवर एकरी 2 कोटी रुपये मोबदला हा मिळाला पाहिजे, ही आमच्या सर्व शेतकऱ्याची रास्त मागणी आहे. कारण आमच्या तालुक्यातली बहुतांश जमीन सुपीक आहे, मुबलक पाणी आहे, म्हणून आम्हाला ही जमीन कवडीमोल भावाने.
तुमचा Shaktipeeth महामार्गाला विरोध आहे की समर्थन आहे?
विरोध आमचा योग्य जर मोबदला मिळाला तर विरोध नाही. आमचा रास्त मागणी आहे 2 कोटी रुपये एकरकमी मिळायला पाहिजे आम्हाला.
किती गाव बाधित आहेत त्याच्यात काही अंदाज वगैरे आहे तुम्हाला?
तसं परिसरातले आमच्या शेजारी गाव बरेच बाधित आहेत, पण खूप जमीन जात आहे, सुपीक जमीन आमच्या भागात जात.
प्रशासनासोबत काय बोलणी चालू आहे तुमच्या?
बोलणे चालू आहे, पण त्याचं म्हणणं रेडी रेकनरच्या 5 पट देऊ असं त्याचं सांगणं आहे, पण रेडी रेकनर दर फार कमी आहे आमच्या भागातला, पण त्यानुसार आम्हाला एकरी 20 लाख रुपये असा काहीतरी अंदाज एक सांगितला जाईल, पण त्या धर्तीवर आम्हाला मोबदला परवडणारा नाही आहे.
समृद्धीच्या महामार्गावर मदत आणि 2 कोटी रुपयाची मदत तुमच्याकडून सरकारकडून तुम्हाला अपेक्षित आहे. काय सांगसाल, Shaktipeeth महामार्गासाठी तुम्ही चक्काजाम आंदोलन करत आहात, काय मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या हेच की बुवा 2 कोटी रुपये मागणी एकरी असावं आणि जे आपले पाण्याचं जे हे आहे जाण्याचा रस्ता आम्हाला दोन्ही कोण टाकून जाण्याचा मार्ग राहावा आम्हाला आणि सर्व्हिस रोड दोन्ही कोण दोन राहावं आणि पाण्याचा जे आपला निचरा आहे जाण्याचा तसं सुरळीत करून देणे, पांधन रस्ते जे आहेत ते तशी जवळपास 10 गावचे शेतकरी आहेत.
किती गावचे शेतकरी इथं जमा आहेत तुमच्या?
आम्हाला वास्तविक जे दर आहे आज रोजी आमच्या जमिनीचा 40 लाख रुपये एकर जमिनीचा आमचा भाव आहे. वास्तविक दराच्या 5 पट रक्कम ही शासनाने द्यावी. याच्यामध्ये जिल्हास्तरीय समजा बैठक घेतलेली नाही. त्याच्यामध्ये शेतकरी वर्ग समजा 80% 2013 साली समजा त्या बैठकीमध्ये सांगलं होतं, पहिला जे कायदा होता 2013चा त्याच्यामध्ये सांगलं होतं की शेतकऱ्याला त्याच्यामध्ये 80% सहभागी करा.
तर ते कायदा त्याने म्हणून टाकला, ते रेड किनरच्या हिशोबाने आम्हाला पैसे देणार. आमच्या इथं भाव मोबदला हे 3 लाख रुपये समजा एकरचा हिशेब आहे रेड किनरच्या हिशोबाने. वास्तविक रक्कम आमच्या इथली जमीन आज रोजी 40 लाख रुपये एकर आहे.
तुमची काय मागणी आहे शेवटी शासनाकडे?
आमचे म्हणणं बाबा 40 लाख रुपये त्याच्या हिशोबानं 5 पट रक्कम 2 कोटी रुपये आमच्या जमिनीची मोबदला आम्हाला मिळावा.
नक्कीच.
आमचा विरोध नाही.
Shaktipeeth महामार्गाला आमचा मुळात विरोध नाही आहे, पण आमची जे जमीन जात आहे ती सुपीक जमिनी आहेत, त्यामुळं आम्हाला एकरी 2 कोटी रुपये मोबदला शासनाने देण्यात यावा. पण शासनाची भूमिका अशी आहे की रेडी रेकनरच्या 5 पट देत आहेत, पण मुळात रेडी रेकनरचे दर हे आणि खाजगी दर यामध्ये खूप तफावत असल्यामुळे आमचा या महामार्गाला विरोध आहे. पण योग्य जर मोबदला दिल्यास आमचा विरोध राहणार नाही.
नक्कीच आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणात Shaktipeeth बाधित शेतकरी जे आहेत तिथे जमलेले आहेत आणि एकरी 2 कोटी रुपयाची जी मागणी आहे त्यांनी केली आहे. मोठ्या प्रमाणात जे आहेत वाहनाच्या जे आहेत ते रांगा सुद्धा इथे लागलेल्या आहेत. प्रशासनासोबत शेतकऱ्यांच्या अद्यापर्यंत कोणत्याही प्रकारच्या वाटाघाटी झालं नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. मूळ भावाच्या 5 पट मागणी जी आहे Shaktipeeth बाधित शेतकऱ्यांची आहे शासनाकडे केलेली आहे. marathi9news साठी सचिन बाळे, महागाव.